रडलो नाही, लढलो, भिडलो आयुष्याला, राखेतूनही उठलो आणि यलगार म्हणालो. एखादा बैल संघर्षातून उभा राहतो, संघर्षात जीवन जगणाऱ्या एखाद्या कुटुंबाला उभारी देतो आणि दुःखातून परिस्थितीतून वर काढतो. मग त्याचा इतिहास आपण समजून घेतलाच पाहिजे, समजून दिलासुद्धा पाहिजे आणि ज्या ज्यावेळी इतिहास लिहिला जाईल त्यावेळी त्याचा इतिहास लिहिलासुद्धा पाहिजे. दोन हजार बावीस तेवीसचं पुसेगावचं हिंद केसरी मैदान पार पडलं. बंदीनंतरचं झऱ्याचं आणि झऱ्यानंतरचं पहिलं पुसेगावचं मैदान, रेकॉर्ड ब्रेक गर्दी, रेकॉर्ड बे ब्रेक पब्लिक, अनेक बैलांची बैलगाड्यांची नोंद, नवे जुने चेहरे, नवे जुने बैलगाडा मालक, समालोचक आणि या सगळ्या गोष्टींच्या त्या जल्लोषात ते मैदान आणि मैदानातलं धुसर अंधारात फायनल पार पडलं. प्रत्येकाच्या ओठावरती बाजी सोन्या असं नाव घुमत होतं. सोनारपाड्याचा मोठा सोन्या, जयेश पाटलांचा सोन्या पन्नास पन्नास आणि त्याच्याबरोबर करंजेपूलचा बाजी. कोण ह्यो बाजी, कुठला ह्यो बाजी आणि काय इतिहास आहे त्या बाजीचा, हाच प्रश्न तुम्हाला पण पडला असेल आणि त्याच प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मनीष शेठ म्हात्रे कल्याण चिंचपाडा यांनी नाशिकवरून घोड्या बैलात पळणारा बाजी नावाचा धनगरी खिल्लार जातीचा तापट स्वभावाचा काळा मोरा काळ्या नितळ कातणीचा बैल विकत घेतला. धनगरी जातीचा बरं का, रागीट तापट आणि म्हणूनच सुनील मोरे सरकारांना त्याला घोषित केलं की चारी खांदी पब्लिकचा भिताड. अशी बैलं सध्या तरी बैलगाडा शर्यत क्षेत्रात फार कमी आहेत. त्यातलंच एक नाव म्हणजे बाजी. बाजी ज्यावेळेस घेतला त्यावेळेस घोड्या बैलात पळत होता. त्याच्यानंतर बाजी मुंबईला बिनजोडला पळाला, अनेक बिनजोड गाजवल्या आणि त्यांच्यानंतर बाजी प्रशांत भैया रिटे पक्षा ग्रुप करंजेपूल या नावानं सुद्धा पळत असतो. प्रशांत भैयाकडे तो बैल सांभाळायला असतो, त्यांच्या दावणीला आला आणि इकडं आपल्या सातारा भागात छकडी शर्यतीत तीन फेऱ्याला पळू लागला. पुसेगावचं हिंदकेसरी मैदान बाजीनं गाजवलं. बाजीने एकदा का मान खाली घातली ना की समजून जायचं गुलाल फिक्स म्हणजे फिक्सच. बाजी आणि सोन्याची गट्टी का जमली असावी, दोन्हीही बैलं मान खाली घालून पळतात. बाजी बऱ्याचशा एक नंबरच्या बैलात पळत नाही आणि पळतो ना त्या दिवशी नक्कीच काहीतरी गफलत होत असते. तरीसुद्धा त्यानं भारतबरोबर पुसेगावचं दुसऱ्या वर्षीचं मैदान गाजवलं, मिल्खाबरोबर घोटावड्याचं मैदान जिंकलं, त्याच्यासारखी कितीतरी मैदानं जिंकली, तेजाबरोबर मैदानं जिंकली, तेजा, भारत, मिल्खा. आणि सध्या बाजी हा तीन चार नंबरच्या बैलात पळत असतो. कारण काय तर बाजी मान खाली घालून पळतो आणि त्यामुळं त्याचं आणि बाकीच्या बैलांचं साडगं जुळत नाही.
पण तीन चार बैला नंबरातल्या बैलांना सुद्धा घेऊन तो गुलाल करत असतो. बाजी सध्या अनेक वासरांना घेऊन सुद्धा पळतोय, अनेकांचा तो गुरुसुद्धा ठरतोय. ह्या सगळ्या गोष्टी आता बाजीच्या सांगून झाल्या. ह्या झाल्या त्याच्या स्वतःच्या वैयक्तिक शर्यत क्षेत्रातल्या करिअर करिअरबद्दल थोडक्यात. पण ह्याच्या पलीकडे त्या बाजीनं नेमकं काय केलं आणि म्हणून का सांगायचा इतिहास या बाजीचा, तर आता हा खरा विषय आहे, हा खरा इतिहास आहे. प्रशांत भैया रिटेनची आई आजारी पडली. तुम्हाला तर माहीत आहे, ज्यावेळेस आपण अडचणीत असतो ना त्यावेळी आमचं सोडा सगळे सोयरेसुद्धा मदत करत नाहीत. परंतु एक भाऊ, एक घरातला कोणीतरी जाणता जुना वरिष्ठ सदस्य म्हणून बाजी ठामपणे प्रशांत भैयाच्या मागं उभा राहिला. ज्या दिवशी बाजी पळेल ना त्याच दिवशी पैसे बघायला मिळायचं आणि खऱ्या अर्थानं तिथूनच आईचा उपचार सुरू व्हायचा. आई इतकी आजारी पडली प्रशांत भैयांची की एक नाही दोन नाही तब्बल तेरा लाख गेले. बाजीनं खोटवड्याचं मैदान जिंकलं, ऐंशी हजार रुपये मिळवून दिले. जेवढे पैसे आले तेवढे आईच्या उपचारासाठी दवाखान्यात भरले. असं करता करता बाजीनं तेरा लाख कमवून दिले आणि आईला मरणाच्या दारातून परत आणलं. प्रशांत भैयांचं घर याच बाजीनं उभं करून दिलं. ज्यांच्या ज्यांच्याकडून बाजीच्या मालकांना वायदे घेतले असेल ना प्रशांत भैयांनी, त्यांना त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे, बाजीनं वायदी नाही घेतली, आईला बरं करण्यासाठी एक तुमच्याकडून थोडक्यात मदत मागितली, जिथं तुमचंसुद्धा नाव कमवून दिलं आणि आईला मरणाच्या दारातून सुद्धा परत आणलं. एवढा बाजीचा इतिहास आहे. जितका रोमांचकारी इतिहास आहे ना तेवढा काळजाला भिडणारा, स्पर्श करून जाणारा, डोळ्यातून खळकन पारी पाणी आणणारा, काळीज हेलावून टाकणारा हृदयद्रावक इतिहास सुद्धा बाजीनं रचलाय. एकेकाळी सतराव्या शतकामध्ये कोल्हापूरच्या त्या घनदाट झाडीमध्ये मध्ये विशाळगडाकडे जात असताना पावनखिंडी घोडखिंडीमध्ये स्वतःच्या प्राणाची बाजी लावून बाजीनं शर्तीनं खिंड लढवली होती आणि घोडखिंडीची पावनखिंड केली होती. या बाजीनं बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये अशी काही शर्तीची खिंड लढवली की इतिहास रचला एक रोमांचकारी आणि हृदयद्रावक, इतका काळीज पिळवटून टाकणारा, अंगावरती काटा आणणारा, जितका रोमांचकारी तितकाच या बाजीचा हृदयद्रावक इतिहास आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन बाजीचा संघर्षसुद्धा तितकाच मोठा आहे. एका पायाला लंपी आहे, दुसऱ्या पायाला सिर चोकाप आहे, तिसऱ्या पायात का पायाच्या खुरात कातळ जी काचळ असते ना दगडाची ती रुतलेली आहे, अख्खा पाय खालनं फाटलेला. आणि ह्या तिन्ही पाया पायांना अधुहसलेला बैल कित्येक दिवसानंतर सुद्धा आता पळतोय.
जसं दिसतं ना तसं कधीच नसतं आणि माणसाच्या किंवा जनावराच्या दिसण्यापेक्षा त्याचं असणं फार महत्त्वाचं असतं. आणि हाच बाजीचा खऱ्या अर्थानं काहीतरी माणसानं त्याच्याकडून घ्यावं असा एक आदर्शवत इतिहास आहे. ज्या ज्यावेळी या बैलगाडा शर्यत क्षेत्राचा इतिहास लिहिला जाईल ना, बाजी इथून पुढं पळो अगर न पळो, परंतु या धनगरी जातीच्या खिलार जातीच्या काळ्या मोऱ्या बैलाचा अर्थात तुमच्या माझ्या सर्वांच्या लाडके हिंद केसरी बाजीचा इतिहास लिहिला जाईल. अनेकांना वाचावा लागेल, अनेकांना पाहावा लागेल आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेअर झाला तर अनेकांना पाहावासुद्धा लागेल, ऐकावासुद्धा लागेल. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये एक नवा कंटेंट, एक नवा विषय, एक नवा नंदी, ग्रामीण जीवनाचा एक नवा प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.